मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये यश, आरोही, अनिश त्याचबरोबर Arundhati आणि Anagha हे बाहेर अंगणात फिरत असतात. त्याचवेळी आता यश म्हणतो, आजी आप्पांची वेडिंग ॲनिव्हर्सरी आहे, प्लॅनिंग कसं जबरदस्त झालं पाहिजे, त्या दोघांना आपल्याला सरप्राईज द्यायचे म्हणजे आजीचा मूड देखील ठीक होईल. मग आता Arundhati म्हणते, बाळा ते सर्व ठीक आहे, परंतु अरे आजारपणामध्ये आईंचं डोकं हे हलकं झालेलं असेल, एवढा आरडाओरडा त्यांना सहन होईल का? मग आता यश म्हणतो, तू काळजी करू नको आई, त्याची मी सगळं काही अगदी व्यवस्थित, आजीला खरंच खूप आनंद होईल, त्यावेळी मी सुद्धा मदतीला येणार असं अनिश म्हणतो. मग आता तू नक्की येणार ना मदतीला? तेव्हा आता अनिश म्हणतो, हो मी स्वतः म्हटलोय ना, मग येणार. ईशा आणि माझं नातं जरी संपत असेल ना तरीही आपली मैत्री कधीही तुटणार नाही, मी तुला आता शब्द देतोय. पुढे आता यश म्हणतो, मी तुला आपल्याबरोबर असणारं नातं आणि मैत्री कधीही तोडू देणार नाही. आता अगोदर तू माझा मित्र आहेस आणि मग नंतर ईशाचा नवरा आहेस, समजलं का? अनिश म्हणतो, हो समजलं. तेव्हा ही दोस्ती तुटायची नाही असं म्हणून दोघेही आता हात एकमेकांचे घट्ट पकडतात, त्याचबरोबर डान्स करू लागतात. तेव्हा Arundhati ला ते पाहून खूपच आनंद होतो. पुढे आता आपण नितीन सरांना बोलवायचं का असं अनिश विचारतो. त्यावेळी Arundhati म्हणते, हो बोलवू की. सुलेखा ताईंना देखील कॉल करते आणि त्यांना याबद्दल कळवते. आणि आईंना सगळं काही अगदी व्यवस्थित लागतं, जराही इकडचं तिकडे झालेलं चालत नाही, आपली तयारी एका दिवसात होईल का? त्यावेळी यश म्हणतो, हो नक्कीच होईल आई, तू काळजी करू नकोस. तेव्हा पुढे आता यश मिहीरच्या भाषेत काहीतरी बोलतो. तेव्हा मिहीरचा खूपच प्रभाव झालेला तुझ्यावर दिसतोय, Arundhati हसतच म्हणते. नंतर यश म्हणतो, माझं जाऊ द्या, परंतु आजीची हिंदी नक्कीच सुधारणार आहे. आजी कशी म्हणते, जास्त मत वाको नाही तो कंबर दुखेगी, असं म्हणून आता सर्वजण हसतात. आणि कांचन जे काही हिंदी मिहीर बरोबर बोलत होती हे सगळेजण डिस्कस करत हसत असतात. Arundhati म्हणते, ए आईंना अजिबात काही बोलायचं नाही. मग आता यश म्हणतो, आई तुलासुद्धा आजीच्या या हिंदीवर हसायला येते, परंतु तू काही बोलत नाही बरोबर ना, आणि हसतसुद्धा नाही. तेव्हा Arundhati देखील आता हसते. तर आता सर्वजण खूपच खुश होतात. त्यानंतर अनिश हा सर्वांचा निरोप घेऊन तिथून जायला निघतो. दुसऱ्या दिवशी आता अनिरुद्ध हॉलमध्ये पेपर वाचत बसलेला असतो. तेवढ्यातच sanjana तेथे येते आणि म्हणते की अनिरुद्ध, अरे घरातील सर्वजण कुठे गेले आहेत? मला कॉफी हवी आहे, तुला माहीत आहे ना सकाळची कॉफी जर मी घेतली नाही माझा दिवसच सुरू होत नाही. अरे मला कॉफी हवी आहे, मी काय विचारते तुला अनिरुद्ध, घरातील सर्वजण कुठे गेले आहेत? तेव्हा तो म्हणतो की तुला हवी आहे ना, गेले असतील कुठेतरी, तर तू करून घे ना मग. तेव्हा sanjana म्हणते, मी अरे मला कॉफी हातात असल्याशिवाय काही काम करताच येत नाही. अनघाला माहीत असतात ना या गोष्टी, तरीही ती कुठे गेली न सांगता अशी. मग आता अनिरुद्ध म्हणतो काय माहीत मला. तेवढ्यातच आरोही आणि Anagha या दोघीही कांचनला हाताला धरून तेथे घेऊन येतात. मग आता sanjana रागातच म्हणते, तुम्ही अशा आईंना सारख्या कुबड्या देत जाऊ नका, कारण आईंना त्याची सवय लागेल. आज जरा डिपेंडंट होऊ द्यात, एवढं पॅम्पर करू नका, उगीच त्यांना सवय लागेल त्याची. आणि त्यांना एकटीला धरायला दोघी कशाला लागतात. त्यावेळी आता Anagha म्हणते, अहो त्यांचा तोल जातो आणि दोन्ही बाजूनी पकडायला दोघी जणी लागणारच ना sanjana. तेव्हा sanjana म्हणते, बरं ठीक आहे, पण इथे सर्व कामं अडतात अगं Anagha, माझी कॉफी अजूनही तयार झालेली नाहीये. Anagha म्हणते, ते आम्ही आजीला जरा बाहेर घेऊन गेलो होतो ना, म्हणून राहिली कॉफी करायची. कांचन म्हणते, मला बसवा जरा. तेव्हा अनिरुद्ध पटकन आता कांचनला हात देत असतो. त्यावेळी आता कांचन तो हात झिडकारते आणि म्हणते, मला मदत नको ही कुणाची. असं म्हणून ती Anagha आणि आरोहीचीच मदत घेऊन तेथे शांतपणे बसते. तर आरोही विचारते, आजी तुम्हाला काय खावंसं वाटतंय ते सांगा. मग आता ती म्हणते की Arundhati च्या हातची शेवयाची खीर आहे ना, ती मला खावीशी वाटतेय. Anagha म्हणते, मला ताईने शिकवली आहे, मी सेम तशीच बनवते ताईसारखी, मी बनवू का तुमच्यासाठी? कांचन म्हणते, हो चालेल ना. मग आता Anagha लगेच तेथून जाते. तर आरोही जपमाळा आणण्यासाठी देवघराजवळ जाते. तेवढ्यातच आप्पा आता तेथे येतात आणि म्हणतात, कांचन बघ मी तुझ्यासाठी काय आणले, चाफ्याची फुले. मग आता कांचन खूपच खुश होते. समोर आता sanjana आणि अनिरुद्धला पाहून आप्पांचा चेहरा जरा पडतोच. तेव्हा कांचन म्हणते, तुम्ही माझ्यासाठी फुलं आणली? अगं आरोही ऐक ना, तुला आणि अनघाला जर आवडत असेल ना ही फुलं तर तुम्ही केसांमध्ये माळा. तेव्हा ठीक आहे असं आरोही म्हणते. तेव्हा कांचन म्हणते, हे पहा बाहेर जाताना ना तुम्ही काय करा, छत्री घेऊन जात जा, कारण पावसाचं वातावरण खूप झालंय. आप्पा म्हणतात, हो ना, गच्चीवरचं सामान देखील आता बाजूला करून त्यावर ताडपत्री टाकायला हवी. मग आता अनिरुद्ध म्हणतो, आप्पा तुम्ही काळजी करू नका, मी करतो सगळं काही, त्यावेळी त्याची काही गरज नाही असं आता आप्पा म्हणतात. अभि आणि यश आहे ते दोघेही सगळं काही करतील. आरोही म्हणते, आप्पा मी तुमच्यासाठी आता चहा घेऊन येते. तेव्हा आप्पा म्हणतात, तोपर्यंत मी फ्रेश होतो असं म्हणून आता आप्पा तेथून जातात. मग आरोही किचनमध्ये येते. तर इकडे आता आरोही आणि अनघाचं बोलणं सुरू असतं, त्या दोघीही हसत असतात. sanjana तेथे येताच त्या दोघीही पटकन गप्प होतात. त्यावेळी आता sanjana म्हणते, काय काय चालू काय होतं, माझ्याबद्दल बोलणं चालू होतं ना की मी किती वाईट आहे ते. तेव्हा आरोही म्हणते, असं काही नाही आहे. मग आता कशाबद्दल नेमकं बोलणं सुरू होतं मग, असं सारखी सारखीच sanjana विचारू लागते.
त्यावेळी Anagha म्हणते की अहो sanjana ताई, तुमच्याबद्दल कुणी का बोलेल आणि आजपर्यंत आपल्या घरात असं कुणी वागलंय का? अहो आजींना बरं कशाने वाटेल याचा विचार आम्ही करत होतो, त्याविषयी डिस्कस करत होतो, बाकी काहीच नाही. आणि तुम्हाला काय वाटतं की आम्ही तुमच्या विरोधात, बाबांच्या विरोधात प्लॅनिंग करतोय, असं कसं तुम्ही विचार करू शकता, मला कळतच नाही. आणि उद्या आजी व आप्पांची वेडिंग ॲनिव्हर्सरी आहे, आम्ही त्याबद्दलच बोलत होतो. तेव्हा sanjana म्हणते हे तर अजूनच डेंजर आहे, कारण आत्ता कुठे आई ह्या बऱ्या झाल्या आहेत, त्यांचा हॉस्पिटलचा खर्च काही थोडा झाला आहे काय, आणि तुम्ही इथे पार्ट्या करायला निघालात. मग आता आरोही म्हणते एक मिनिट, हॉस्पिटलचा खर्च काही तुम्ही नाही केला, त्यामुळे अजिबात बोलायचं नाही. आणि अविदादा होता त्यामुळे जवळजवळ मी पैशांमध्ये त्यांची ट्रीटमेंट झाली आहे. आणि या सेलिब्रेशनची काळजी तर करूच नका, कारण त्यासाठी लागणारा खर्च आम्ही आमचा करू, त्यामुळे गप्प बसा. मग आता तुला ऐकायला जमतच नाही का गं, असं sanjana रागातच विचारते. तेव्हा sanjana एकदम शांत होते आणि म्हणते Anagha माझी कॉफी झाली आहे का? मग आता मी आजींसाठी शेवयाची खीर बनवतीये असं Anagha म्हणते. आरोही म्हणते की सेल्फ सर्व्हिस आहे इथे, तुम्हाला जर स्वतःची सेवा करवून घ्यायची असेल तर तुम्ही तुमची कॉफी करून घ्यायची, आणि असा कितीसा वेळ लागतो एक कॉफी बनवण्यासाठी, त्यामुळे तुम्ही तुमची करून घ्या ना. कसं आहे ना, मी सुद्धा आता आप्पांसाठी चहा बनवते आणि Anagha शेवयाची खीर, असं म्हणून रिकामा कॉफीचा मग आता ती sanjanaच्या हातात देते आणि तेथून जाते. त्यावेळी आता sanjanaला खूपच राग येतो. ती आता तो कॉफीचा मग आरोहीच्या पाठीत टाकणार असते, परंतु ती गप्प बसते आणि मुद्दाम करतायत ना तुम्ही हे सर्वजण असं म्हणून अनघालाच ती डिवचते, पण Anagha शांत राहिल्यामुळे तिला काहीही बोलता येत नाही. त्यानंतर आता बाहेर नितीन आणि अनिश हे दोघेही आजी आप्पांची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करण्याचा प्लॅन करण्यासाठी आलेले असतात. त्यावेळी आता नितीन म्हणतो काय काय करायचं आहे, आत्ता डेकोरेशन करायचं आहे का? मग आता अनिश म्हणतो आत्ता नको, आजी आप्पा झोपल्यानंतर आपण करूयात, कारण ते दोघे झोपले ना एकदम शांत झोपतात, त्यांच्याजवळ ढोल जरी वाजवला ना मग हरकत नसते, ते उठणारच नाही. तेव्हा नितीन म्हणतो या वयात त्यांना शांत झोप लागते ना, हेच जास्त महत्त्वाचं आहे. यश म्हणतो हो बरोबर आहे, आता माझ्या वतीने सुद्धा सुलेखाताईंना निरोप द्या असं यश आता अनिशला म्हणतो. हा अनिश आता ठीक आहे असं म्हणतो. पुढे आता Anagha देखील तेथे येते आणि म्हणते की मी जानकीला लवकर झोपवेल, म्हणजे कसं मला सुद्धा तुम्हाला हातभार लावता येईल. तेव्हा जानकीची काळजी तू करूच नको, एकदा का माझ्याकडे तिला दे, मी असा खेळवतो म्हणजे ती शांतपणे झोपून जाईन. हा Anagha म्हणते ईशाला कुणी कॉल केला होता का? फक्त ईशाच आज नाही आहे इथे. मग आता ईशाचं नाव घेतल्यावर अनिशचा चेहरा पडतो. त्यानंतर आरोही विचारते की तू सुद्धा ईशाला मिस करतोस ना, मला माहीत आहे. मग आता तो म्हणतो छे, तिने एकदाही मला कॉल केला नाही आणि मी तिला मिससुद्धा करत नाही, कारण तिला माझी आता गरजच राहिलेली नाही आहे. तेव्हा आता आरोही अनिशला समजावते. मग आता अनिश म्हणतो, मी खूप मनापासून तिच्यावर प्रेम केलं होतं, पण तिलाच आता माझी गरज नाही आहे. काही वेळानंतर आता यश म्हणतो, आई तयारीसाठी येणार आहे, आईने फक्त एकच काम करायचं की आपल्याला झोप लागल्यावर हवी तेव्हा कॉफी करून द्यायची. मग आता Anagha म्हणते, मी सुद्धा कॉफी बनवू शकते यश. तेव्हा सॉरी, मला फक्त माझ्या आईच्या हातची कॉफी आवडते असं म्हणून यश अनघाला त्याबद्दल सांगतो. तेव्हा Anagha म्हणते, यश आता मी पुन्हा कधी बनवून देणार नाही हा. मग आता तो म्हणतो, तरीही मला फक्त आईच्याच हातची आवडते असं म्हणून तो आता पुढे पळतो, तर Anagha त्याच्या पाठीमागे धावते. अनघाच्या बोलीभाषेत बोलून आता यश तिला चिडवत असतो. त्यावेळी आता अनघाला खूपच हसू येतं आणि ती पुन्हा त्याच्या पाठीमागे धावते. यश आता तेथून पळूनच जातो. तेवढ्यातच sanjana तेथे येते. यश पुन्हा मागे येतो आणि म्हणतो, आजची मीटिंग डिसमिस झाली, चला आपापल्या कामाला लागा. आता sanjana मनातल्या मनात विचार करते, करा कितीही जोरदार प्लॅनिंग करा तुम्ही, परंतु आई आप्पांची ही ॲनिव्हर्सरी शेवटची असेल असं मला वाटतं. त्यानंतर आता sanjana ही बाहेर फिरत असते तेव्हा अनिरुद्ध तेथे येत विचारतो, काय झालं, तू एवढी शांत का? ती म्हणते, काही नाही, आपल्या घरात फंक्शनची तयारी सुरू आहे, आई आप्पांची ॲनिव्हर्सरी आहे. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, ओ मी कसा विसरलो, माझंच मला समजलं नाही. मग आता आई आप्पांचा हा दिवस अगदी आनंदात जायला हवा असं अनिरुद्ध म्हणतो. तेव्हा sanjana म्हणते, सिरियसली? अरे तुला तर कोणी सांगितलंसुद्धा नाही, त्यांची तयारीसुद्धा झाली आहे तिकडे. त्यावेळी आता अनिरुद्ध म्हणतो, मी आई आप्पांच्या या आनंदात पार्टिसिपेट करणार, कारण पुढची ॲनिव्हर्सरी त्यांना सेलिब्रेट करायला मिळते की नाही काय माहीत. मग आता sanjana म्हणते, सिरियसली तू त्यामध्ये पार्टिसिपेट होणार? त्यावेळी तो म्हणतो, हो, तुला जर पार्टिसिपेट करायचं असेल तर तू सुद्धा करू शकतेस. मी माझे विचार किंवा माझी मतं कुणावर कधी लादत नाही आणि लादणारसुद्धा नाही. म्हणून तो आता आतमध्ये जायला निघतो. तेव्हा sanjana रागातच त्याला म्हणते, थांब, अरे तू कुणाच्या साईडने आहे नक्की, माझ्या साईडने की त्यांच्या साईडने, ठरव ना. त्यावेळी तो आता काहीही न बोलता लगेच तेथून जातो. तेव्हा संजनाला खूपच राग येतो. इकडे यश हा सामान घेऊन काहीतरी आतमध्ये येत असतो. तेव्हा sanjana आणि त्याची जोरात धडक होते. तेव्हा आता sanjana म्हणते की पुढे दिसत नाही का? मग आता यश देखील म्हणतो, तुला पुढे कोण यायला सांगतं, नेहमी मध्ये मध्ये येत असतेस. त्यानंतर यश हा Arundhati, Anagha आणि त्याचबरोबर आरोहीजवळ येतो आणि त्यांना म्हणतो की प्लॅन चेंज झाला आहे, आपण समोरचं जे घर आहे ना तेथे एक हॉल आहे, तेथे सर्व डेकोरेशन करू आणि त्या ॲनिव्हर्सरीचं प्लॅनिंगसुद्धा करू, कारण इथे उगीच गोंधळ व्हायला नको, आरोही आणि अनघावर खूप काम पडेल नंतर.
मग आता आजी आप्पांनासुद्धा त्याबद्दल समजणार नाही असं यश म्हणतो. त्यावेळी आता कल्पना तर चांगली आहे असं आरोही म्हणते. यश म्हणतो आजी आप्पांसाठी उद्या एक गाडी बुक करू आणि मग त्यांना नाटकाला घेऊन जाऊन तेथून गेल्यानंतर आपण त्यांना एका छानशा रेस्टॉरंटमध्ये सुद्धा जेवायला जायला सांगू. त्यावेळी आता आईंची तब्येत नाजूक आहे असं Arundhati म्हणते. यश म्हणतो काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल. तुला जर काळजी वाटत असेल ना तर मी जातो त्यांच्याबरोबर. तेव्हा ठीक आहे असं आता Arundhati म्हणते आणि माझी काळजीच मिटली. तेव्हा मिहीरच्या रेस्टॉरंटमध्ये आपण त्यांना घेऊन जायचं का असं आता यश विचारतो. तेव्हा Arundhati म्हणते हो, मिहीर मला म्हणाला होता, परंतु आपलं अगोदरच ठरलेलं होतं म्हणून मी त्याला नाही म्हटलं. तेव्हा बघू मी मिहीरबरोबर बोलतो आणि काहीतरी करतो असं यश म्हणतो. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये आप्पा कांचनला खूप छान असं घरातील सर्वजण सरप्राईज देतात. अनिरुद्ध आणि sanjana देखील तेथे अगदी छान आवरून येतात आणि आजी आप्पाच्या आनंदात सहभागी होतात. पण आता अनिरुद्ध घराचे पेपर घेऊन येतो. त्यावेळी लाज वाटत नाही का असं Arundhati म्हणते की या चांगल्या कार्यक्रमामध्ये तुम्हाला खोडा घालायला. sanjana म्हणते काहीही झालं तरी आता पुढच्या एका महिन्यामध्ये हे घर आता अनिरुद्धच्या नावावर होईल. अनिरुद्ध म्हणतो मग तू पैसे दे ना आम्हाला या घराचे. तेव्हा Arundhati म्हणते हो देते मी पैसे, आणि पैसे दिल्यावर एका महिन्याच्या आत तुम्ही हे घर सोडून जायचं. तेव्हा अनिरुद्धला ही डील मान्य होते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.